एका कॉलेजमध्ये शिकणारी एक तरुणी होती आणि शिक्षणासाठी ती नेहमी तिच्या गावातून कॉलेजमध्ये जात होती. मग गाव ते कॉलेज हे अंतर बरंच होतं आणि वाटामध्ये एक जंगली परिसर होता. जंगली रस्त्यामधून त्या तरुणीला कॉलेजमध्ये जावं लागायचं. कधी घरचे सोडायचे तर कधी ती मित्रांसोबत मैत्रिणीसोबत कॉलेजला जात होती. मग अशाच पद्धतीनं एक दिवस जेव्हा त्या तरुणीचं कॉलेज सुटलं तेव्हा ती तिच्या मित्रासोबत मोटरसायकलवर बसून घरी जाण्यासाठी निघाली. पण मात्र वाटेमध्ये गेल्यानंतर जंगली परिसरामध्येच त्या मित्राची गाडी बंद पडली. मग आता आजूबाजूला काही नाही, गाडी सुरू होत नाही, म्हणून तो मित्र त्या तरुणीसोबत त्या गाडीजवळच रोडवर थांबला. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना मदत मागत होता, पण मात्र त्या रोडने जास्त काही गाड्यासुद्धा येत नव्हत्या. पण मात्र तेवढ्यात त्या ठिकाणी एका वनरक्षकाची गाडी आली आणि ती गाडी पाहिल्यानंतर त्यानं त्याला हात दाखवला आणि हा वनरक्षकसुद्धा त्या ठिकाणी आला. कारण की जंगलाचं रक्षण करणं, वन विभागाचं रक्षण करणं हे ते वनरक्षकाचं काम असतं. म्हणून तो त्या तरुणीजवळ त्या तरुणाजवळ गेला आणि विचारू लागला गाडीला काय झालं. तेव्हा त्या दोघा जणांनी सांगितलं की गाडी खराब झाली, गाडी काही चालूच होत नाही, नेमकी का होत नाही हे पाहावं लागेल. पण मात्र जवळपास कुठं गॅरेजही नाही, मी गाडी ढकली ढकलीत नेईन, ओढत नेईल, काहीतरी करेल, पण मात्र ह्या तरुणीला इथे एकटीला कसं सोडावं असा प्रश्न तिच्या मित्राला पडला. म्हणून त्या वनरक्षक म्हणला की एक काम करा, त्या तरुणीला मी तिच्या गावापर्यंत सोडतो आणि तू गाडी कोणाच्या तरी ढकलत आण, नाही तर कोणाच्या तरी गाडीला बांधून आण. मग वनरक्षक असल्यामुळं त्या तरुणीनं त्या वनरक्षकावर विश्वास ठेवला आणि त्या तरुणीच्या मित्रांनासुद्धा विश्वास ठेवला आणि ती त्याच्यासोबत गाडीवर जायला तयार झाली. तरुणी त्याच्यासोबत गाडीवर बसली आणि तो गाडी घेऊन सुसाट निघाला. पण मात्र ज्या ठिकाणी त्या तरुणीचं घर आहे त्या ठिकाणी त्यानं गाडी नेलीच नाही, त्यानं गाडी नेली जंगलामध्ये. तो त्या तरुणीला घेऊन जंगलामध्ये गेला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ही आहे चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक कॉलेजची तरुणी होती आणि ती तिच्या मित्रासोबत जात असताना तिची मोटरसायकल बंद पडली आणि तो वनरक्षक त्या तरुणीला घरी सोडतो म्हणून जंगलामध्ये घेऊन गेला आणि जंगलामध्ये घेऊन जात असताना ती तरुणी आरडत होती, ओरडत होती, हा रस्ता आपला नाही आहे असं सांगत होती. पण मात्र हा म्हणला शॉर्टकट रस्ता आहे, तुला नेतो, मला इकडचं सगळं माहीत आहे, काही काळजी करू नको, काही नको असं म्हणून त्यानं त्या तरुणीला धरलं आणि जंगलामध्ये घेऊन गेला. आणि जंगलामध्ये घेऊन गेल्यानंतर त्या तरुणीचे कपडे काढायला सुरुवात केली, तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. पण मात्र त्या तरुणीनं त्याचं सगळं काही सहन केलं नाही.
ती जोरजोरात आरडू लागली होती, ओरडू लागली होती, वाचवा वाचवा म्हणू लागली होती. म्हणून त्या वनरक्षकाला भीती वाटली की जर ही अशाच पद्धतीनं ओरडत राहिली तर या ठिकाणी धोका होऊ शकतो, जाणारे येणारे लोक त्याला बघू शकतात. म्हणून त्याने त्या ठिकाणाहून पळ काढला, कारण की तिच्या आवाजानं आजूबाजूचे लोक सतर्क होत होते. म्हणून त्यानं त्या ठिकाणाहून पळ काढला आणि त्या तरुणीला त्याच ठिकाणी सोडलं. ती तरुणी कसंबसं करून रोडवर आली, लोकांना लिफ्ट मागितली, मदत मागितली आणि तिच्या घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर तात्काळ घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आणि आईवडिलांना सांगितल्यानंतर त्यांनासुद्धा एक मोठा धक्का बसला की आपल्या पोरीला, आपल्या मुलींना आता कॉलेजमध्ये, शाळेमध्ये पाठवावं का नाही, कारण की जे वनरक्षक आहेत तेच अशा पद्धतीनं करत आहेत, आता नेमकं काय करावा असा प्रश्न त्यांना पडला. पण मात्र त्यांनी तात्काळ जवळचं बल्लारपूरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि रीतसर त्या वनरक्षकाविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या वनरक्षकाच्या विरोधात थेट काही कारवाई करत गोंदियामधून त्याला अटक केली, ताब्यात घेतलं. आता त्याची चौकशी केली जाणार आहे, त्या तरुणीची चौकशी केली जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून काय काय घडलं हे सगळा तपास होणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, नेमकं लोकांची मानसिकता कशामुळं बदलत चालली, का बदलत चालली, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.